बाप्पासाठी इन्स्टंट मावा मोदक बनवायचा विचार करताय पण ते चिकट होतात म्हणून तो विचार टाळतात तर अजिबात नाही. यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. तुमचे मावा मोदक अजिबात चिकट होणार नाही, दाताला चिटकणार नाही आणि मस्त दाणेदार बनतील. चला तर मग अजिबात टाइम वेस्ट न करता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. हे जे दूध आहे हे आपण नॉर्मली जे पॅकेटचं आहे ते घेतलेलं आहे. फक्त फुल फॅट मिल्क आहे, गरम करून थंड केलेलं आहे. आता आपले मोदक मस्त क्रीमी स्मूथ असे बनावे यासाठी आपल्याला यामध्ये पाव कप इतपत क्रीम घालायची आहे. या ठिकाणी तुम्ही दुधावरची जी साय असते ती जरी घातली तरीही चालेल, पण माझ्याकडे ती नव्हती म्हणून मी इथं फ्रेश क्रीम घातलेली आहे. तर ती मी इथं पाव कप घातलेली आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आता बऱ्यापैकी म्हणाल की ही क्रीम नसेल तर चालणार नाही का? चालेल, पण काय होतं आपले जे मोदक आहे जसे जे मावा मोदक असतात ना, एक्झॅक्ट मावापासून बनतात, ते खूप मस्त क्रीमी आणि स्मूथ असतात. पण जे आपण मिल्क पावडरपासून बनवतो ते अगदी क्रीमी बनत नाही, स्मूथ राहत नाही, म्हणून त्यासाठी आपण इथं क्रीम घातलेली आहे. बस एवढाच डिफरंट आहे. त्याच्यानंतर इथे व्यवस्थित असं हे मिक्स केलं की याला आपण एक उकळी आणून घ्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर आपण बाकीची प्रोसेस बघूयात. अगदी दोन तीन मिनिटांमध्ये हे व्यवस्थित असं बॉईल झालेलं आहे. हलकसं इथं मी अजून दोन तीन मिनिटांसाठी याला उकळून घेतलंय आणि हलकसं घट्ट करून घेतलेलं आहे. आता कंटिन्युअसली स्टर करत राहूयात आणि गॅसची फ्लेम बंद करूयात. आता जी पुढची स्टेप आहे ती आपल्याला बंद फ्लेमवरतीच करायची आहे. तर इथे मी ना मिल्क पावडर घालत आहे. इथे मी स्टार्टिंगला एक कप इतपत मिल्क पावडर घालत आहे. आता मिल्क पावडर घातल्यानंतर खूप अशा गुठळ्या पडतात म्हणून गॅसची फ्लेम इथं बंद केलेली आहे. चालू फ्लेमवरती जर ॲड केलं तर खूप जास्त गुठळ्या पडतील आणि आपल्याला मिक्स करायला सुद्धा खूप वेळ आणि अवघडही जाईल. याला कंटिन्युअसली स्टर करत राहा, नाहीतर हे खालून करपू शकतं. आता यामध्ये मी थोडंसं इथं केसरचं दूध घातलेलं आहे. हे कमीत कमी एक ते दोन टेबलस्पून इतपत असेल. मी आधीच आहे ना थोड्याशा केसरच्या काड्या कोमट दुधामध्ये भिजत घातलेल्या होत्या. आता हे मिश्रण खूप जास्त असं पातळ आहे, याला थोडंसं अजून बाइंडिंग देण्यासाठी मी इथं अर्धा कप असं अर्धा कप मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर इथं टोटल मी दीड कप वापरलेली आहे. मिल्क पावडर इथं तुमच्याकडे जे कोणती अवेलेबल असेल ते तुम्ही इथे वापरू शकतात, sweeten unsweeten depending on you. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि कंटिन्युअसली स्टर करत याला आपल्याला घट्ट असा गोळा होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंद आणि मीडियम ठेवायची आहे, हाय फ्लेम करू नका, नाहीतर हे जे मिल्क पावडर आहे ते करपू शकते. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, पण मिल्क पावडरमध्ये ना अजिबात फॅट कंटेंट नसतं, त्यासाठी ना इथे आपण एक चमचा इतपत साजूक तूप घालूया. यामुळे काय होईल, आपले जे मोदक आहेत त्यांना एक छानशी चकाकी सुद्धा येईल आणि जो साजूक तुपाचा फ्लेवर आहे तो सुद्धा यामध्ये जाणवेल. त्यामुळे एक चमचा मी इथं साजूक तूप घातलेला आहे.
तर आता याला कंटिन्युअसली स्टर करत बघू शकतात हा एक घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघू शकतात हा अजून थोडासा स्टिकी आहे, त्यामुळे ना अजून हे झालेलं नाही हे ठरून येतं. आता काय करायचंय आपल्याला, याला जोपर्यंत शिजवायचं आहे स्वतःहून पॅन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला याला कंटिन्युअसली मिक्स करत राहायचंय. याला चेक करण्यासाठी मी तुम्हाला अजून एक सोपी ट्रिक सांगते. बघू शकतात हा जो बॅटर आहे तो स्पॅच्युलाला अजून सुद्धा स्टिक होतोय, म्हणजेच हा अजून व्यवस्थित शिजलेला नाही. ज्यावेळेस तुम्हाला हे अगदी क्लिअर असं स्पॅच्युला दिसेल त्यावेळेस समजून जायचं की आपलं हे बॅटर आहे ते व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. याला आता अजून दोन तीन मिनिटं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. बघू शकता स्पॅच्युला अगदी क्लिअर झालेला आहे. आता बरेच जण काय करतात, या स्टेजवरती साखर घालतात. यामुळे जे आपले काही मोदक आहे, पेढा आहे तो अगदी चिकट होतो आणि दाताखाली चिटकतो. त्यामुळे ना आपल्याला या स्टेजवरती अजिबात साखर वगैरे घालायची नाही. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि साखर आपण पुढच्या स्टेपवरती ऍड करूयात. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता अजून एक ट्रिक सांगते हे झालंय की नाही चेक करण्यासाठी. हातामध्ये असा हलकासा उंडा घ्यायचा आहे. आता बघू शकतात हा व्यवस्थित असा मिक्स केलाय हातामध्ये, तरी सुद्धा हाताला चिटकलेला नाही. यावरून कळतं की हे बॅटर व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. लगेचच आता याला काढून घेऊयात आणि एका मोठ्या परातमध्ये याला काढून घेऊन थंड करून घेऊयात. ही स्टेप आपल्याला करणं गरजेची आहे. थंड करूनच आपल्याला जे पुढची काही प्रोसेस आहे ती इथं करून घ्यायची आहे. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये हा मावा मस्त असा थंडगार झालेला आहे आणि बघू शकता हातामध्ये घेतल्यानंतर हा अजिबात स्टिकी वगैरे जाणवत नाहीये आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी रवाळ आणि दाणेदार हे बनलेलं आहे. आता आपण यामध्ये बाकीची जिन्नस ऍड करूयात. आता यामध्ये आपण फ्लेवरसाठी ना अगदी छोटा पाव चमचा इथं आपण इलायची पूड घालूयात. या ठिकाणी तुम्ही ना जायफळ देखील घालू शकतात, पण मला या प्रकारच्या मोदकमध्ये जायफळ आवडत नाही. आता यामध्ये मी एक चमचा पिठी साखर घालत आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण मिल्क पावडर हा हलकासा गोडसर असतं, त्यामुळे जास्त साखर घालून खूप जास्त गोडवा करण्यापेक्षा एक ते दोन चमचेच इथं साखर घाला. तुमचा जो मावा आहे तो परफेक्ट गोड बनेल. आता हे मिक्स करताना आपल्याला दुसरं लक्षात घ्यायचंय ते म्हणजे माव्याचा टेम्परेचर. मावा अगर गरम असेल आणि गरम मध्ये जर तुम्ही साखर घातली तर ती मेल्ट होईल आणि हा जो बॅटर आहे सॉरी मावा हा पातळ होईल आणि आपल्याला मोदकचा शेप द्यायला अवघड जाईल. म्हणून अगदी थंडगार झाल्यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालायची आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे. बघू शकतात व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. लगेचच आता आपण याचे मोदक पाडून घेऊयात. तर आजचे जे मोदक आहे मी या मोल्डचा वापर करून बनवणार आहे. तुम्ही तुमच्याकडे जो कोणता मोल्ड असेल छोटा मोठा त्याचा वापर देखील येथे करू शकतात. आता मोदक इझिली निघावे आणि स्टिक होऊ नये यासाठी याला हलकसं आपण तुपाने ग्रीस करून घेऊयात. फक्त पहिल्यांदाच लावायची गरज पडते, दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्या बॅचला आपल्याला अजिबात गरज पडत नाही तूप लावायची. हलकसं इथं साजूक तूप मी लावून घेतलेलं आहे आणि यावरती गार्निशिंगसाठी मी थोडंसं इथं पिस्ताचे काप लावून घेतलेले आहे. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे.
पण हे छान दिसावे म्हणून मी इथं पिस्त्याचे काप लावलेले आहे. तुम्ही नाही लावले तरीही चालेल, डायरेक्टली मोदक बनवले तरीही चालेल. आता यामध्ये आपण मावा फिल करून घ्यायचा आहे. मावा फिल करताना मावा आपल्याला अगदी दाबून दाबून भरायचा आहे, ज्यामुळे काय होईल, आपला जो मोदक आहे त्याला शेपही खूप सुंदर येईल. अगदी सुटसुटीत मावा जर मोदक तुम्ही भरला यामध्ये तर मोदक अजिबात व्यवस्थित बनणार नाही, मध्ये मध्ये क्रॅक सुद्धा राहतील. म्हणून व्यवस्थित मावा भरून घ्या आणि व्यवस्थित प्रेस करूनच आपल्याला हे बनवून घ्यायचे आहे. यानंतर लगेचच याला सेपरेट करायचे आणि बघू शकतात आपले जे मोदक आहे किती सुबक असे तयार झालेले आहे. काढताना हलक्याशा नाजूक हाताने काढा, ज्यामुळे याचा शेप अजिबात डिस्टर्ब होणार नाही. आणि बघू शकतात किती सुरेख असा आपला मोदक तयार झालेला आहे. इथं मी छोटे छोटे हे मोदक बनवलेले आहे, तुम्ही मोठे बनवले तरीही चालेल. छोटे छोटे मोदक बनवले तर इथं एकवीस ते बावीस मोदक आरामात बनून जातील, मोठे बनवले तर थोडे कमी पडतील. तर अशा प्रकारे मी इथं सर्व मोदक इथे बनवून घेतलेले आहे. खूपच सुंदर आणि सुबक हे बनतात. आणि जर एक्स्ट्राचा जर मावा तुम्हाला दिसत असेल ना, त्याला अशा प्रकारे तुम्ही काढून घेऊन मोदकला शेप देऊन घेऊ शकतात. तर अशाच प्रकारे मी सर्व मोदक येथे बनवून घेत आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हे मोदक बनवून तयार होतात आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात चिकट होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे बाहेरून एखादी मिठाई किंवा पेढे आणण्यापेक्षा ना घरीच बाप्पाला तुम्ही नैवेद्य द्या, तो जास्त सोयीस्कर पडेल. तर यावेळेस बाहेरून गणपती बाप्पासाठी मोदक आणण्यापेक्षा घरीच मोदक ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया.